कोतोली महाविद्यालयात 10वी 12वी गुणवंतांचा सत्कार. कोतोली येथील Shripatrao Chougule arts and science कॉलेजमध्ये 10वी आणि 12वी गुणवंतांचा सत्कार समारंभ पार पडला. यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं.
Shripatrao arts and science college Malwadi Kotoli येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पडला. यावेळी सुप्रसिद्ध व्याख्याते युवराजे पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय भाषणात संस्थापक अध्यक्ष डॉक्टर के. एस. चौगुले यांनी विद्यार्थ्यांनी आपली भारतीय संस्कृती टिकवून देशाला महाशक्ती बनवण्यासाठी हातभार लावण्याचं मार्गदर्शन केलं. यावेळी इयत्ता 10वी व इयत्ता 12वीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळाचे खजानीस एम. एस. चौगुले, संचालक व कोल्हापूर जिल्हा परिषद माजी सदस्य कल्पनाताई चौगुले, सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य doctor Vijay Kumar, doctor P. N. Ravan, doctor S. S. Kurlikar, Vishwanath Nivdekar हे होते. प्रास्ताविक व स्वागत ज्युनियर विभाग प्रमुख व सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार यांनी केलं. पाहुण्यांची ओळख प्राध्यापक आर. बी. पाटील यांनी करून दिली. आभार सौ. टी. के. पाटील यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक रवींद्र चौगुले यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, कोतोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.